खरोखर दर्जेदार खेळ आपण मैदानामध्ये पाहतोय. सलामी करता आलेल्या तोपर्यंत दोन्ही फलंदाज मैदानामध्ये आहेत. अजून देखील ऑफ ऑफ स्टंप टाकलेला चेंडू आहे. मिस्टर एक्स्ट्राच्या मदतीने धावसंख्येचा आलेख उंचावला जातोय. देखील सूर एक फटका, रक्षात्मक फटका आपण मैदानामध्ये पाहिला. या चेंडूवर जर पाहिलं तर एक धाव निश्चित स्वरूपात आली.
व्हिडिओ क्वालिटी वाढव,
खरोखरच एक दर्जेदार फटकेबाजी आपण पाहतोय मैदानामध्ये.
व्हिडिओ क्वालिटी वाढव.
तुझ्यात ना वाढव, तुझ्यात ना वाढव.
खरोखरच एक रक्षात्मक फटके, एक सेन्सिबल विकेट Winners Kherdi संघाच्या माध्यमातून यजमान संघ आपण या स्पर्धेमध्ये खेळत असताना पाहतोय. तर या स्पर्धेतील दुसरी लढत आहे. पहिल्या लढतीचा विचार केला, पहिल्या मॅचचा विचार केला ना तर स्वराज्य नाईन शिर्डी संघाने या स्पर्धेमध्ये विजय सलामी दिली आहे. तर या दुसऱ्या सामन्यामध्ये कुठला संघ विजय ठरणार हे देखील पाहण्याजोगं ठरणार आहे. कारण धावसंख्येचा विचार केला तर अद्यापपर्यंत एक्केचाळीस धावा आपण धावफलकावरती पाहतोय.
बंद होते म्हणून
देखील सूर एक फटका, या चेंडूवर जर पण तर एक धाव आली आहे. खरोखरचा षटक देखील संपलाय. तिसऱ्या षटकाचा खेळ संपला आणि तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येचा विचार केला तर बेचाळीस धावा आपण धावफलकावरती पाहतोय. खरोखरच गौरवचं कौतुक करावं तितकं थोडा आहे. एक दर्जेदार गोलंदाजी केली आहे मैदानामध्ये.
आवाज येत नाही. थांब थांब, काय
कोणचा वाजला तुझा? अरे तिकडे वाजतोय आता घ्या.
तर पंचाने विनंती आपण सामना करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे विनंती असेल गोलंदाजी करणाऱ्या संघाला विनंती आहे आपण पंधरा मिनिटांच्या आत इनिंग संपवायचं आहे. जर गोलंदाजी करता पाहिलं तर आयुषला आपण पाहतोय. तर साकीगडला सलामी करता आलेला योगेश शब्द तर मैदानामध्ये आहे. तर पंचाने विनंती आहे सामना करून घ्यायचं आहे. चला प्लीज. धावसंख्येचा विचार केला जात तर बेचाळीस धावा आपण धावफलकावरती पाहतोय. अवतर पाहता आउटसाइड लेग स्टॉप टाकलेला चेंडू आहे. अवांतर स्वरूपाचा चेंडू. त्याला विनंती असेल गरजा यामुळेच आपण जर उपस्थित असेल तर आपण विनंती आपण रिपोर्टिंग करायची आहे. पुन्हा एकदा अवांतर स्वरूपाचा चेंडू टाकला जातोय. सलगचे दोन चेंडू अवांतर टाकले जात आहेत मैदानामध्ये.
फटका आपण मैदानामध्ये पाहतोय. एक सुरेख प्रयत्न चालले मैदानामध्ये. या चेंडूवर जर पाहिलं तर तीन धावा तीन धावा मिळतोय. तीन धावाच्या मदतीने धावसंख्येचा आलेख देखील उंचावला जातोय. क्षेत्ररक्षकाचं कौतुक करावा तितका थोडा आहे.
बोल ना.
खरोखर एक दर्जेदार क्षेत्ररक्षण आपण मैदानामध्ये पाहिलं.
किती? ह्याला सांग की आपल्या आकाश
चला विनंती असेल, समोरची गाडी आहे ना एक्सिस, ते दोन्ही गाड्या आहेत त्याची लाईट बंद करायची. चला प्लीज विनंती आहे.
काय माहिती, मी पण अजून बघितलं ना ओपन करून.
Thank you मित्रा.
अरे माझा मोबाईल तो हँग झालाय, काय झालं कळत नाही. हॅलो. हा अरे हँग म्हणजे तुझं म्हणून फोन नाही उचलला त्याच्यावरून, म्हणून याच्यावरून केला. हा. चालेल.
हे काय दोघं एकसाथ.
खरोखर तर दर्जेदार फटका आपण पाहिला. मला या चेंडूवर तर तर सलीमचा कॅच ड्रॉप झालाय. सर्वात मोठा खेळ तुझा कॅच ड्रॉप केला जातोय मैदानामध्ये. धावसंख्येचा विचार केला तर अद्यापर्यंत कौस्तुभ अंतिम षटक कारकीर्द असताना बिनबाद सूर्य फटकेबाजी आपण माहीत तर एका बाजूला पाहिलं तर खरोखर एक दर्जेदार फलंदाजी चालली आहे.
अनुज गेला काय बोल.
यामध्ये सूर्य चेंडू दर्जेदार फटका आपण मैदानामध्ये पाहतोय. या चेंडूवर जर पाहिलं तर टू प्लस टू चार धावा आपण मैदानामध्ये पाहतोय. खरोखरच एक दर्जेदार फटकेबाजी आहे. गोलंदाजी मार्कवर आविष्कार अद्यापर्यंत खरोखरच एक पंचवीस गोलंदाजी आहे. धावांना रोख लावलाय कारण पहिल्या दोन षटकामध्ये खरोखरच खूप सारे धावा गेल्या आहेत. तर आविष्कार अद्यापर्यंत या षटकामध्ये खरोखरच दर्जेदार गोलंदाजी केली आहे. गोलशक्ती क्षेत्रामध्ये चेंडू गेला आहे. खरोखरच एक सूर्य गोलंदाजी चालली आहे मैदानामध्ये. देखील सुंदर फटका, फलंदाज बाद आहे. मला सलीम बाद झालाय, सर्व योगेश बाद झालाय. सर्वात मोठा धक्का असेल चौथ्या अंतिम षटकामध्ये. तर आता मैदानामध्ये जाणाऱ्या फलंदाजाचा विचार केला तर पडा स्वप्नीलला पाहतोय. त्याच्या माध्यमातून देखील खरोखरच गेले कित्येक वर्ष ही दर्जेदार क्रिकेट आपण पाहतो.